मित्रांनो, तुम्ही विचारत असाल आज व्लॉग मी कसं काय चालू केला, तर मी व्लॉग याच्यासाठी चालू केला आहे का बरं की मी आता जात आहे समोसे आणायला. आज मम्मीला समोसे खायची इच्छा झाली आहे म्हणून. आणि मित्रांनो, मम्मी तुम्हाला नक्की सांगेन 2-3 दिवसामध्ये की मम्मी काय काम करते काय. मित्रांनो, मम्मी तुम्हाला 2-4 दिवसामध्ये सांगून देईन की मम्मी काय काम करते. का बरं की आता मित्रांनो मम्मीची धावपळ चालू आहे कामावर, म्हणून मम्मी सांगू नाही शकत, पण मम्मी नक्की सांगेल. तर मित्रांनो आलं आहेत पहा आता आम्ही इथे समोसे घ्या. तर मित्रांनो पहा आम्ही इथंच येतात समोसे बिमोसे घ्यायसाठी. हे पहा इथं आलेलं आहे मी आता. मित्रांनो आता समोसे आपण घेऊन घेतले, आता आपण घरी जाऊ.
आलाय सुमित, आता आलाय क्लासवरून आणि आई मस्त उभी आहे छान. आणि आता सुमितसाठी मस्त मी केलेले काय म्हणता याला मकईचे पोहे, मकईचे पोहे तळून घेतलेले आहे आणि शेंगदाणे तळून घेतलेले आहे. आणि बघा हे पापड का तळून घेते मी, कारण तो क्लासवर तर जातो ना, आणि आईला हे नागलीचे पापड आईला आवडता म्हणून तळून दिलेले आहे. आणि आता आम्ही जेवण करतो. जेवणामध्ये एक कुरडया बघा, गावाकडची कुरडई, आणि हे बिबडे, बिबडे जे आपले जळगाव भुसावळचे असतील त्यांना तर माहीत असते बिबडे म्हणजे काय आहे. बिबडे म्हणजे आपले खानदेशमध्ये खूप खूप प्रकारचे बिबडे बनतात. चला, आणि कुरडे पण दाखवते तुम्हाला. हे माझ्या माझ्या बहिणीचे ननद आहे धुळ्यावाल्या ताई, त्यांनी बनवलेले नागलीचे पापड. आणि बिबडे मी घेतले रावेरवरून. बघा इतकी छान लागते. गव्हाचे पापडसुद्धा घेतले. आणि कुरडे तुम्ही बघता काय बघा, कुरडे बघा किती एकदम मोठी होऊन जाते बघा कुरडे. आणि सुमितला तर असं चटलपटल हां, असं आहे त्याचं.
आवडतं.
सकाळी काय खाल्लं ते ना दुपारी?
दुपारी समोसे.
हां, चला आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलतो. हाय हॅलो. आणि आता वाजले सकाळचे 6:15 आणि मी आता उठली आणि सुमितसाठी चालू होता मस्त छान मस्त खिचडी वगैरे गरम करून देत आहे त्याला. गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे सुमितसाठी. आणि मी रोज डेली सकाळी गरम पाणी घेत असते, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. चला मग मी आता फटाफट आणि खूप सध्या कामाचा लोड खूप खूप जास्त चालू आहे, हे तर ते तुम्हाला नक्की सांगणारच आहे, पण मला तसं आहे टाईमच मिळत नाही आहे तुम्हाला सांगण्यासाठी. पण नक्की तुमच्यासोबत मी सांगणार आहे की मी काय काम करते हे. चला मग मी आता फटाफट आवरून घेते आणि नंतर बोलते. आणि आता मस्त छान मी सुमीची खिचडी मस्त गरम करून घेतलेली, काय म्हणतात लसण जिरे मोहरी आणि माझं डेली रुटीन तुम्हाला माहिती आहे, गरम पाणी मी घेत असते. चला मग मी आता फटाफट आवरून घेते आणि नंतर बोलते. आणि मी बारीक कांदा वगैरे कट करून घेतलेला होता, लसणसुद्धा, आणि मस्त फोडणी दिली मी खिचडीला. सुमितला चहासुद्धा मी ठेवलेला आहे. आणि मी खूप वेळा आहे रात्रीची खिचडी गरम करत असते, मिस्टरांना आम्ही खाऊन घेत असतो, कारण आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे आपण किती दिवसभर किती मेहनत करत असतो. हां, काही वेळेस मी टाकून देत असते पोळी वगैरे खराब झाली तर, बाकी खिचडी तर मी गरम करतच असते रोज सकाळी. सुमितला मिस्टरांना आम्ही खाऊनच. पोळीसुद्धा तो व्यवस्थित खात असतो, असं नाही. हा एखाद वेळा म्हणतो तो की मम्मी मला ती भाजी नाही आवडत, मम्मी मला हे नाही आवडत, पण ठीक आहे. पण तरीसुद्धा तो आता ही खिचडी तो आता सकाळी नाश्त्याला खाणार आहे. टिफिनमध्ये तर त्याला भाजी पोळी मी देणारच आहे, म्हणजे तो आवडीने खाऊन घेतो, नाही काही म्हणत नाही. चला मग, आणि आपण दिवसभर किती कष्ट करतो, हे करतो प्रत्येकजण, पण मग मी असं काही टाकून देत नाही. हा एका टायमाला टाकून देते, पण खिचडी वगैरे तर नाहीच टाकत मी. चला मग, हे बघा आई किती काळजी घेते बघा सुमितची. सुमितला आता मस्त तेल लावून दिलं, बॉडी लोशन लावून दिलं. हा बघा आता आई. आणि सुमितला थोडाफार आज उठण्याचा कंटाळा आलेला आहे म्हणून चिडचिड करतोय. आणि मेन म्हणजे त्याच्या ना एक्झामचा येणार आहे आता, म्हणून त्याचा आहे ना खूप काही होमवर्क बाकी आहेत, आहे ना सुमित? आणि गावालासुद्धा जायचं आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मी त्याला, तो बोलला मम्मी मी घरी राहतो, पण अशी त्याला 3 दिवसात सुट्टी आहे, म्हणून म्हटलं चल. बघा आता आईचं बघा, त्याचं कामच चालू आहे बघा आईचं. चला आता मी त्याला फटाफट नाश्ता देते, गरम पाणी देते, कारण त्याच्या पण आज थोडंफार घशामध्ये खरखर होत आहे. सुमित, जय सद्गुरू, श्री स्वामी समर्थ.
जय सद्गुरू, श्री स्वामी समर्थ.
हे बघा सुमित बाहेरचं सुद्धा तो खूप आवडीने खातो आणि घरातली खिचडीसुद्धा मी त्याला गरम करून देत असते सकाळी, किंवा असं नाही की मी पोहेसुद्धा देते त्याला, पण तरीसुद्धा तो आवडीने खातो. आणि त्याला गरम पाणी वगैरे सुद्धा दिलेलं आहे. आणि तो आता फक्त 5 ते 10 मिनटं मोबाईल पाहत असतो, बाकी त्याला मोबाईल पाहण्यासाठी सुद्धा टाईम नसतो. आणि मोबाईल घरीच नसतो, म्हणजे मिस्टरांचासुद्धा मिस्टर घरी घेऊन जात असतात आणि मी पण कामावरती मोबाईल घेऊन जात असते. चला मग आता मी त्याला पटकन त्याला आता तो नाश्ता वगैरे करतो आणि नंतर बोलते. आज मी करणार आहे मस्त छान शेव भाजी. पूर्ण मसाला मी तयार करून घेत आहे. हिरवी काय म्हणता बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, अद्रक, लसण, काळी मिरी, लवंग, पूर्ण खडा मसाला मी थोडा थोडाच घेत असते. आणि कारण 2 जणांसाठी भाजी करते ना मी, आईला ही भाजी आवडत नाही. आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे खोबरं खीस. चला मग आता मी पटकन मसाला तयार करून घेते आणि नंतर बोलते.
आणि बघा, मी असं छान मस्त मसाला बारीक करून घेतलेला आहे मी मिक्सरला. आणि आता हे पूर्ण मसाला मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. हळद, तिखट, मीठ, धने पावडर, काय म्हणतात, कस्तुरी मेथी. आणि मी नेहमी मसाल्यांच्या भाजीला आहे ना गरम पाणी वापरत असते, म्हणजे काय चव पण खूप छान येते आणि काय म्हणतात कलरसुद्धा छान येतो. मी बाकी कोणता कलर काय म्हणता लाल मिरची पावडर वगैरे काही वापरत नाही कलरवाली, काय म्हणतात काश्मीरी पावडर, लाल मिरची वगैरे ते नाही वापरत मी. मी हेच गरम पाणी वगैरे टाकत असते. चला मग मी आता फटाफट करून घेते आणि नंतर बोलते. बघा भाजीला कलर बघा किती छान आलेला आहे. आला आहे बघा ही दूधवाला, दूधवाले भाऊ आलेले आहे. कारण आहे ना आम्ही इकडं आतमध्ये असतो किचनमध्ये, पण त्यांचा आवाज येत नाही. चला मग, आणि भाजीचा कलर तुम्ही बघू शकताय बा, किती मस्त छान तेल वगैरे आलेलं आहे बघा भाजीला. चला मी आता मिस्टरांसाठी गरमागरम मस्त चपात्या करते आणि नंतर बोलते. आणि सकाळची ना खूपच आम्हाला घाई असते बरं का. आता स्वयंपाक करते, मिस्टरांचा टिफिन करते, सुमित गेला शाळेला, कामावरती जायचं. सकाळी सकाळी खूप धावपळ होते आणि थंडीचं वातावरण इकडे आणि गुजरातला ना खूप थंडी पडते. 2-3 दिवस झाले का काही की बाहेरसुद्धा जाऊ वाटत नाही या टायमाला. नाही कचरा नाही, ते भाजीचं गेलेलं आहे. चला मी आता मस्त छान गरमागरम चपात्या करून घेते. मस्त कणिक मळून घेतलेली आहे मी, हे बघा कणिक पण छान मळून घेतलेली आहे. चला मी आता मस्त चपात्या करते. आणि सुमितने तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये की मम्मीला 2-3 दिवस झाले खूप धावपळ होते आणि खरी गोष्ट ही. आणि तुम्हाला सांगणार आहे मी नक्की मी काय काम करते, पण तसं टाईमच मिळत नाही शांततेमध्ये बसण्यासाठी. चला आता मी पटापट चपात्या करून घेते, चहा ठेवते आणि नंतर बोलते. बघा तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती आलेला आहे बघा. आणि हे मला लागतं हात बेस म्हणजे ओले वगैरे पुसण्यासाठी, काही भांडे वगैरे. मिस्टरांचा टिफिन मी आता भरून घेत आहे. आणि बघा भाजीला कलर तर बघा तुम्ही किती छान आला आहे. चला मग मी आता फटाफट कामं करते. आणि तुम्ही बघू शकता पसारा बघा किती पडलेला आहे. आता आवरायचा आहे तो मला. आणि रोज सकाळी मिस्टर आहे ना देवाची पूजा वगैरे करत असतात, दिवा वगैरे छान मस्त लावून देत असतात, देवांचा आशीर्वाद घेतात, समर्थांचा आशीर्वाद घेतात. आणि त्यांना मी चहा वगैरे दिलेला आहे, ते चहासुद्धा घेत आहे. आणि ते मला <laughs> काहीतरी बोलले म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे, नाही तर खूपच भारी बोललेले आहे ते मला. आणि माझ्या पायाला आहे ना खूपच खूपच हे होतं आहे, काय म्हणता वेलिकोज प्ले काय वेलिकोज वगैरे म्हणता ना, त्याचं खूप प्रॉब्लेम होतो आहे मला थंडीचा बघा. असं इतका सुजाव आलेला आहे ना खूपच, पण काय करावं परिस्थितीमुळे आपल्याला तर काम करावंच लागणार आहे. ठीक आहे, काही हरकत नाही म्हटलं आता.